आज भेट घेतलेली आहे पवार साहेब यांची. बी आर एसचे तुम्ही पश्चिम Maharashtra चे समन्वयक होतात. काय नेमकी आता बी आर एसची स्थिती आहे, काय तुम्ही निर्णय घेतलाय, काय पुढची दिशा आहे?
शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट काम तेलंगणा राज्यामध्ये झालं आणि बाकीच्या घटकांसाठीचं सुद्धा सगळं काम बघून आम्ही सगळे Maharashtra मध्ये ही पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्नशील होतो. आम्ही मागच्या दोन वर्षामध्ये पार्टी मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न केला आणि घराघरापर्यंत भारत राष्ट्र समिती के चंद्रशेखर राव साहेबांच्या नेतृत्वाखाली पोहोचवली, परंतु तिथलं सरकार गेलं, काही अन्य कारणांमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि Maharashtra तलं काम सध्या थांबलेलं आहे. या परिस्थितीमध्ये Maharashtra मध्ये निवडणुका होऊ घातल्यात आणि सगळे आम्ही साधारण बावीस लाख मतदार नोंदवले होते सभासद पक्षाचे. या परिस्थितीमध्ये कोणती तरी भूमिका पक्षासाठी घेतली पाहिजे आणि म्हणून तेलंगणा राज्यात जे काम झालं त्या धर्तीवर काम करणारा राज्यातला पक्ष कोणता, तर तो शरद पवार साहेबांचा पक्ष आहे आणि नेता कोण तर ते शरद पवार साहेब आहेत. असं आमचं सगळ्यांचं एकमत झाल्यानंतर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून बहुसंख्य कार्यकर्ते भारत राष्ट्र समितीचे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. रात्री आमची पवार साहेबांबरोबर चाळीस पंचेचाळीस मिनिट चर्चा झाली. सगळ्या विषयावर चर्चा होऊन दिनांक सहा ऑक्टोबर रोजी इथं एक मेळावा घेऊन आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आमचे कार्यकर्ते नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प-, पक्षप्रवेश करणार आहे.
सर, बी आर एस जी आहे Maharashtra तली, ती विलीन करताय तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये?
बहुसंख्य कार्यकर्ते, एखाद एक पाच दहा टक्के कार्यकर्ते इकडे तिकडे झाले असतील, परंतु बहुसंख्य कार्यकर्ते जाग्यावर आहेत. आमची त्यांच्याबरोबर चर्चा झाली, काही बरोबर चर्चा चालू आहे, परंतु ऐंशी नव्वद टक्के कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील, कारण आमचा धागा समान आहे, उद्देश समान आहे.
किती किती कार्यकर्ते आहेत असे प्रमुख कार्यकर्ते किती आहेत जे की जाणार?
साधारण आता हे मोहिते साहेब आहेत, हे कोकण विभागाचे रिजनल कॉर्डिनेटर होते. रात्री नाना बादशाह उत्तर Maharashtra चे प्रमुख होते, निखिल देशमुख अमरावती विभागाचे प्रमुख होते, चरण वाघमारे नागपूर विभागाचे माजी आमदार आहेत तुमसरचे, ते प्रमुख होते. या सगळ्यांची आमचे पवार साहेबांबरोबर रात्री चर्चा झाली. जे राष्ट्र भारत राष्ट्र समितीचे अधिकृत माणसं नेमलेले होते, आम्ही सगळे हजर होतो इथं आणि त्यांच्या उपस्थितीतच पवार साहेबांची चर्चा झाली.
Thank you.